सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा जिल्ह्याला आजवर दोनदा केंद्रीय मंत्रिपद मिळालेले आहे. मुकुल वासनिक आणि आनंदराव अडसूळ या दोघांनी बुलढाणा जिल्ह्याचे खासदार म्हणून प्रतिनिधित्व करताना केंद्रात मंत्री राहिलेत. परंतु हे दोघंही नेते जिल्ह्याच्या बाहेरचे रहिवासी आहेत. खासदार प्रतापराव जाधव यांच्या रूपाने आज पहिल्यांदा बुलढाणा जिल्ह्याचा सुपुत्र केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेण्याची दाट शक्यता आहे. दिल्लीतील सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नरेंद्र मोदी यांच्यासह जे नेते आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत, त्यात शिंदे गटाकडून खासदार प्रतापराव जाधव यांचे नाव निश्चित करण्यात आले आहे. भूमिपुत्र खासदार केंद्रीय मंत्री बनणार या बातमीने खासदार प्रतापराव जाधव यांच्या समर्थकांमध्ये आनंदाला उधाण आले आहे. आज संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास खासदार प्रतापराव शपथ घेतील. प्रतापराव जाधव चौथ्यांदा खासदार म्हणून निवडून आले आहेत. विशेष म्हणजे प्रतापराव जाधव आमदार असताना त्यांना राज्यमंत्रीपद मिळाले होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.